नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आतापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
जोपर्यंत राम नाम सुरू आहे तोपर्यंत जगातून हिंदुत्व संपणार नाही, सनातन धर्म संपवता येणार नाही, असे परखड भाष्य ज्येष्ठ अभ्यासक, व्याख्याते, लेखक श्रीयुत दाजी पणशीकर यांनी केले. आज आपण जे शिल्लक आहोत ती रामाची कृपा आहे. रामाच्या आधी आणि रामानंतर अनेक राजे होऊन गेले, पण एकाचेही मंदिर झाले नाही, कारण सर्व प्रकारच्या गुणांचा उत्कर्ष रामात होता, असेही ते म्हणाले. वर्ष 1990 आणि 1992 या दोन्ही कारसेवांमध्ये सहभागी झालेल्या ठाण्यातील 136 कारसेवकांचा जाहीर कौतुक सन्मान सोहळा पाचपाखाडी येथील ज्ञानराज सभागृहात पार पडला. यावेळी विशेष अतिथी म्हणून दाजी पणशीकर बोलत होते. याप्रसंगी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, मकरंद मुळे, ॲडव्होकेट सुभाष काळे, कारसेवक सन्मान समितीचे निमंत्रक संजीव ब्रह्मे, भरत अनखिंडी व्यासपीठावर उपस्थित होते. पणशीकर पुढे म्हणाले की, गेली 70 वर्षे मी भारतभर फिरलो, पण असा मांगल्य योग इथे पाहायला मिळाला. अयोध्येला न जाता देखील इथेच कारसेवकांचे दर्शन झाले. या सर्व कारसेवक यांच्यामुळे आपण 22 तारखेला राममूर्तीची प्रतिष्ठापना करत आहोत आणि दुसरीकडे करोडो लोक रामभक्ती करत आहेत. रामासाठी रामभक्त सर्वस्व त्याग करण्यास तयार आहे. ही शक्ती येते कुठून? काही अव्यक्त असल्याशिवाय व्यक्त होता येत नाही. रामाकडे वानरसैन्य होते, त्यांना फक्त आज्ञा कळत होती. तुमच्या आमच्यात जे सामर्थ्य आलेले आहे हे श्रीरामाचे सामर्थ्य आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
कारसेवकांचा सत्कार सन्मान होतोय.
कारसेवकांचा सन्मान हा एका दृष्टीने ज्यांनी त्या काळामध्ये म्हणजे 1990 असेल, 1992 असेल, एक प्रकारच्या जीवाची बाजीच लावणं ज्याला म्हणता येईल, कारण त्यावेळची परिस्थितीच तशी होती, ती लावून त्या ठिकाणी लाखो कारसेवक देशभरामधले पोचले आणि त्यामुळे तो एक हुंकार रामभक्तीचा, रामशक्तीचा त्या ठिकाणी प्रकट झाला आणि म्हणूनच या 500 वर्षाच्या प्रदीर्घ लढाईला त्या ठिकाणी यश आलं. 500 वर्षामध्ये अनेकांचं बलिदान झालं, अनेक जण मृत्युमुखी पडले, अनेक जण त्या ठिकाणी जखमी झाले आणि त्यामुळे त्यांची स्मरण करणं आता Diwali साजरी होणार आहे 22 तारखेला, त्याची सुरुवात पण झालेली आहे. तर अशा वेळेला कारसेवकांचंही स्मरण केलं जावं आणि या दृष्टीने हा कार्यक्रम कारसेवकांच्या सन्मानाचा आयोजित केला आहे.
आपण त्याच्यात सहभागी होते, तुमच्या काहीतरी अशी घटना, काय आठवण असेल?
त्या ठिकाणी मी 90लाही होतो, 92लाही होतो, पण 90ची अधिक मी आठवण मला प्रकर्षाने जाणवते. 90 साली ज्यावेळेला मुलायम सिंग, त्याला त्या काळामध्ये मुलायम म्हणायचे, हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं होतं की एक चिटी भी मैं जाने नहीं दूंगा. परंतु त्यांना हे माहिती नव्हतं की रामभक्ती आणि रामशक्तीचा केवढा मोठा आवाज आहे. आणि त्या ठिकाणी कारसेवक पोचले. तर आम्ही देखील ज्यावेळेला इथून निघालो तर गुप्तपणे आम्ही निघालो. आमच्या घरादारामध्ये पोलीस येत होते, आमच्या लहान लहान मुलांना विचारत होते, ते देखील चिंतेमध्ये होते. आणि झाशीपर्यंत आम्ही पोचल्यानंतर गाडी डिटेन केली. गाडी डिटेन केल्यानंतर देखील जेलमध्ये जाण्याच्या ऐवजी आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या लोकांच्या गाडीतून बसून पळून गेलो, आमच्या मुख्य प्रमुखांना सांगून. आणि ज्या हॉलमध्ये आम्ही ठेवलं होतं तिथे देखील पोलीस पोचले. म्हणजे एवढ्या कठोरपणे त्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला, पण तिथून देखील आम्ही त्यांच्या हातातून निसटलो. आणि ज्या ठिकाणी आम्ही एका पटांगणामध्ये उतरलो घराच्या, तर ते मराठी माणसाचं घर होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी 5 दिवस ठेवलं आणि तिथून आम्ही आंदोलन करत होतो. एकदा एका ग्राउंडवर आम्ही आंदोलन करत असताना फायरिंग झालं आणि अक्षरशः माझ्या बाजूने हवा मारून त्या गोळ्या निसटल्या. एवढ्या प्रकारचा अत्याचार, एवढ्या प्रकारचं त्या ठिकाणी भूमिका ही या लोकांनी घेतली. आता हे जरी रामभक्तीचा आव्हानच असले तरी देखील त्या काळामध्ये कठोरपणे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता. ही एक माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची आठवण आहे.
ठाण्यातून किती कारसेवक होते त्यावेळी?
शेकडो कारसेवक गेले, काही दोन्ही वेळेला गेले, काही कोणी 90 साली गेले, कोणी 92 साली गेले.
आता अयोध्येला होणाऱ्या याच्यामध्ये आपण कारसेवक आहेत का जाणार आहेत कार्यक्रमासाठी?
नाही, अयोध्येला 22 तारखेला जो कार्यक्रम आहे तर त्या काळामध्ये या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने कारसेवक किंवा सगळेच जण अयोध्येला निश्चितपणे जातील.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाण्यातील उपवन परिसरात असणाऱ्या तलावात आजपासून लेझर शो पाहावयास मिळणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून विविध प्रकारची रंगसंगती दिसणार आहे. तसेच लेझर शोच्या माध्यमातून ठाणे शहराची ओळख, राम मंदिर निर्मितीची संकल्पना पालिका आणि शासनाच्या वतीने फाउंटनची निर्मिती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी याची निर्मिती केली होती. आज तांत्रिक त्रुटी दूर केल्यानंतर शो ठाणेकर नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. राजापूर येथील आमदार राजन साळवी यांनी उत्पन्नापेक्षा अधिक अपसंपदा जमविला प्रकरणी सदरची कारवाई करण्यात येत आहे. 5 पथकांच्या माध्यमातून सदरची कारवाई सुरू आहे. 2009 ते 2022 मध्ये त्यांच्या उत्पन्नाचे पेक्षा अधिक संपदा जमा केल्याप्रकरणी छापा टाकण्यात आला आहे. या प्रकरणी त्यांची पत्नी आणि मुलगा यांचा देखील समावेश आहे. कलम 13(1) आणि 13(2) प्रमाणे कारवाई करण्यात आली असल्याची माहिती ठाणे लाचलुचपत विभागाचे अधीक्षक सुनील लोखंडे यांनी दिली आहे.
काय नेमकं कारण समोर आलं?
रत्नागिरी येथील जो राजापूर मतदारसंघ आहे विधानसभा, त्यांचे आमदार जे आहेत राजन साळवी यांच्या विरुद्ध आज रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशनला अपसंपदेबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. ह्यामध्ये गुन्हा दाखल करताना 2009 ते 22 या कालावधीमध्ये ते ज्या लोकसेवक या पदावर होते त्या पदावर असताना जी अपसंपदा ग्रहण केलेली आहे त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना अपसंपदा धारण करायला ज्यांनी मदत केली तर त्यांचा मुलगा आणि पत्नी यांच्या विरुद्ध पण ह्यामध्ये कारवाई केली जाणार आहे. आज सकाळी गुन्हा दाखल केलेला आहे आणि ACBच्या 5 टीम तिथे घरझडती आणि विविध ठिकाणी छापे कारवाईसाठी तैनात आहेत. आज त्यांची तिथे कारवाई सुरू आहे.
सर, काय नेमकं छाप्यामध्ये मिळून येऊ शकतं आणि कशा प्रकारची कारवाई भविष्यात होऊ शकते?
छाप्यामध्ये बहुतांश आपण त्या ठिकाणी इतर काही जी आता चौकशी झाली त्या व्यतिरिक्त काही मालमत्ता आढळते का किंवा कुठले मालमत्तेसंबंधीचे कागदपत्र आढळतात का ह्या बद्दल सविस्तर कारवाई केली जाते आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी नाईक. ठाण्याची सगळ्यात भावलेली गोष्ट म्हणजे ठाणे शहर नवीन संकल्पनांना दाद देणारं शहर. Bharatanatyam therapy for mentally challenged children असा आगळावेगळा विषयही ठाणे शहराने पटकन समजून घेतला आणि इकडच्या सर्व संस्थांनी मला या कामात सहकार्य केलं. माझ्यासारख्या नवनिर्मितीची ओढ असलेल्या कलाकारांची कला ठाण्यात खुलते, रंगते आणि वाढतेही. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षक असलेल्या या शहरात कलेला, सृजनशीलतेला अधिक वाव आहे असं वाटतं. म्हणूनच मला ठाणे शहराचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.